सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777.
जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा साहेबाने कृपा केली, तेव्हा साहेबांनी कृपा केली, शिक्षणाची गंगा घरोघरी नेली, शिक्षणाची गंगा घरोघरी नेली. तालुक्याची
संगमनेर विधानसभा निवडणुकीतील काँग्रेसचे उमेदवार आमदार बाळासाहेब थोरात यांच्या प्रचारानिमित्तानं युवक काँग्रेसच्या अध्यक्षा डॉक्टर जयश्री थोरात यांनी तालुक्यातील पळसखेडे, सोनेवाडी, निमोण, पिंपळे, नान्नज, दुमाला परिसरातून प्रचार फेरी काढली आणि मतदारांच्या भेटीगाठी घेतल्या. यावेळी त्यांच्यासमवेत आर्किटेक्ट BR चकोर, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या पद्मावती थोरात, पंचायत समिती माजी सदस्या ज्योती सांगळे यांसह काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते. मतदारांच्या घरोघरी जाऊन काँग्रेस पक्षाला मतदान करावं असं आवाहन जयश्री थोरात यांनी केलंय. तर नान्नज दुमाला या ठिकाणी बैठक घेत या बैठकीत काँग्रेस पक्षाला जास्तीत जास्त मतदान घडवून आणण्याचं आश्वासन बाबासाहेब कडनर यांनी दिलंय.
साहेबांनी या मागच्या काळामध्ये या गावासाठी भरीव असा निधी दिला. मग गावचे रस्ते असो, सभामंडप असो, गावातील विविध विकास कामांच्या कामासाठी भरीव असा निधी असो, त्यात एक उल्लेखनीय निधी म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयाच्या ज्या जागे संबंधात जी अडचण होती ते जवळजवळ मला वाटतं भाऊ 20 लाख रुपये ना, 20 लाख रुपये साहेबांनी किती,
आणि चौकाला सुरुवात चौकापासून.
हा 23 लाख रुपये साहेबांनी ते भरून ते जागा, विद्यालयाची जागा ती विद्यालयाच्या नावा करण्यासाठी साहेबांचं खूप मोठं योगदान आपल्या सर्व ग्रामस्थांना लाभलेलं आहे. बऱ्याचशा मला वाटतं कैलास भाऊ बाचकरच्या कार्यकाळामध्ये जुना बिडी कारखाना तेव्हाच झाला ना, त्या ठिकाणी ते काम झालं. दिनकर शेठच्या काळामध्ये भरपूर कामं झाले आणि भाऊ सरपंच असताना तर भरपूर कामच झाले. असं भरीव असं काम साहेबांनी केलेलं आहे. सर्वांसाठी शिक्षणाचं दार उघडं करून दिलं. आणि ताई या ठिकाणी सांगावं असं अभिमान वाटतं की तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त जर कर्मचारी असतील तर ते आमच्या गावातून आहेत.
काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संगमनेर तालुक्याचा खरा विकास पाहायला मिळतोय. आमदार बाळासाहेब थोरात यांनी तालुक्यात सर्वसामान्य आणि शेतकरी कसा सुखी होईल याचा विचार केलाय, असं जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य पद्मावती थोरात यांनी म्हटलंय.
कार्यकर्ते.
जो समोरचा उमेदवार आहे तर तो त्या पद्धतीचा नाही आहे तालुका सांभाळण्याचा, कारण त्याचं आतापर्यंत कुठं काम नाही, कोणत्या लोकांमध्ये नाही, कधी नावही माहीत नाही. आता फिरतोय तर कोणत्या महिलांना तो नावच माहीत नाही आणि त्याला काय मत द्यायचं हे असे लोकांकडनं आम्हाला कळतं. म्हणून या पूर्ण तालुक्यामध्ये साहेबांच्या नावाशिवाय दुसरं कोणतंही नाव नाही. बाकीचे तर उमेदवार आम्हालाच माहीत नाही, तेव्हा सर्वसामान्य महिलांचा विषय नाही.
तालुक्यात काय विकास कामं केले साहेबांनी?
साहेबांनी तालुक्यात 40 वर्ष ज्यावेळेस साहेब सत्तेत आहेत, आमदार आहेत, 40 वर्षात खूप सारे कामं झाले. आणि एक महत्त्वाचं काम म्हणजे निळवंडे धरणाचं काम साहेबांनी खूप मोठं केलं, कारण साहेबांची इच्छा होती, स्वप्न होतं की ते काम मी पूर्ण करणार. परंतु पुढचे समोरचे म्हणत होते, जे विरोधक आहेत ते म्हणत होते की निळवंडे पूर्ण होणार नाही, परंतु साहेबांनी ते करून दाखवलं. पाटपाणी होणार नाही तेही करून दाखवलं. चाऱ्याही बऱ्यापैकी झाल्यात. आता फक्त शेवट शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत, शेतापर्यंत कसं पाणी जाईल तो निमोण आणि तळेगाव पट्ट्यात ते साहेबांचे प्रयत्न चालूच आहेत. आणि ते प्रयत्न चालू असताना 2.5 वर्षापासून जे महायुती सरकार आलं त्यात कुठं आडकाठी घालायचं काम केलं हे जनतेला आता कळलं आहे. कुणी पाणी योजना, कुणी पाणी पिण्याची जी तळेगाव पाणी पुरवठा योजना आहे ते वडगाव पानच्या तळ्यात सोडायची, ते जेव्हा आवर्तन चालू होतं प्रवरा नदीला तेव्हा कनेक्शन तोडलं, पाण्याचं आवर्तन बंद झालं, मग आता कनेक्शन जोडलं. आता कनेक्शन जोडून उपयोग नाही कारण आवर्तन बंद आहे. आणि ज्यावेळेस आता पाणी सोडायचं तर त्यांचे असे आदेश चालले की इलेक्शन होईपर्यंत पाणी सोडू नका, कारण पाणी जर सोडलं तर वडगाव पानच्या तळ्यात पाणी पडेल आणि इलेक्शनच्या काळात इकडं ह्या तळेगाव निमोण पट्ट्यात पाणी येईल, म्हणून त्यांचे हे प्रयत्न चालू आहे. जनता थोरात साहेबांविषयी पेटून उठेल, पण त्यांचे जे हे प्लॅन आहे ते सगळे फिसकटले आहेत, कारण जनतेला सगळं कळलं आहे यांचं राजकारण पाण्याभोवती चाललेलं आहे, पाणी का बंद आहे आणि जे जलसिंचन उपसाचं जे साहेबांनी मंजुरी दिली होती तेही त्याला त्यांनी स्टे लावला, त्यांचं महायुतीचं सरकार आल्यावर. असं एकदम खालच्या पातळीवरचं लोकांच्या जनावरांच्या जीवनामरणाशी त्यांचं राजकारण चालू आहे. ही जनता, हा तळेगाव निमोण पट्टा, ही संगमनेर तालुक्यातली जनता कधीही त्यांना माफ करणार नाही, हे आपल्याला 20 तारखेच्या मतदानातून दाखवून देणार आहे.
याप्रसंगी बाजार समितीचे माजी संचालक दिनकर चत्तर, सरपंच शंकर चत्तर, माजी सरपंच दिनकर चत्तर, उपसरपंच फड भाऊसाहेब कडनर यांसह कार्यकर्ते हजर होते. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. Maruti enterprises. आमच्याकडे सर्व प्रकारचे कपडे योग्य दरात मिळतील. तसेच सहावार आणि नऊवार साड्या होलसेल दरामध्ये उपलब्ध. ड्रेस मटेरियल मिळेल. प्रोप्रायटर मारुती सोनवणे. ठिकाण राजापूर, हनुमान मंदिराजवळ, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. 9730583184 आणि 8605869625.